पंचवटी प्रभाग समितीची बैठक मंगळवारी चोवीस नोव्हेंबरला विभागीय कार्यालयात शीतल माळोदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नगरसेवक आणि मनपा अधिकारी उपस्थित होते. यावेळी जगदीश पाटील म्हणाले की पंचवटी प्रभागामध्ये अद्यापही विद्युत पोल लावण्यात आलेले नाहीत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली अधिकारी काम करत नसल्याचा आरोप केलाय. सुलभ शौचालयाची स्वच्छता होत नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. पूनम मोकरे यांनी पंचवटीच्या सभागृहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो का नाही लावण्यात आला असा जाब विचारत विभागीय अधिकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा भेट देण्यात आली. मच्छिंद्रनाथ सानप, कमलेश बोडके, पूनम मोकरे, सुरेश खताळे, प्रियंका माने, सुनीता सोनवणे, हेमंत शेट्टी आदी नगरसेवक यावेळी उपस्थित होते. सभापती माळोदे यांनी सर्व स्वच्छता माहिती नगरसेवकांना, अधिकाऱ्यांना द्यावी, सफाईसाठी मेंटेनन्स देण्यात आलेला आहे त्याची माहिती द्यावी, स्वच्छता, सर्व महापुरुष यांचे फोटो प्रोटोकॉलप्रमाणे फोटो लावण्यात यावे असे आदेश सभापतींनी दिले आहेत. पथदीप त्वरित सुरू करण्यात यावे असंही यावेळी सांगण्यात आलं.
पासून ही बिल्डिंग झाली नव्हती, त्यामुळे नगरसेवक आणि अधिकारी यांचा संपर्क होत नव्हता आणि जरी फोनद्वारे संपर्क झाला असता तरी उडवाउडवीची उत्तरं दिले जात असे. अनेक स्वच्छतेचा प्रश्न होता, घंटागाड्यांचा प्रश्न होता, विद्युतचा होता. विद्युतमध्ये पोल लावले गेले, त्याच्यावरती एल ई डी फिटिंग बसवल्या गेल्या, तर तिथे तीस आणि चाळीसच्या फिटिंग लावल्या गेल्या, त्यामुळे प्रकाश पडत नव्हता. तर मोठा व्हॅट लावण्या प्रकाश पडेल असा मोठ्या व्हॅटच्या लाईट लावण्या सांगितलं गेले आज. तसेच अनेक प्रश्न आज या प्रा मीटिंगमध्ये झाले. तर मागच्या वेळेस फोटो होते शिवाजी महाराजांनी त्यांचे, तर काही तुकाराम मुंढे साहेब आले आयुक्त, तेव्हा त्यांनी ते फोटो काढले आणि आता आज परत ते फोटो लावण्यात येत आहे.
असं आदेशित केलं असं.
हो, त्यांना आज त्यांना आदेशित करण्यात आले की शिवाजी महाराजां साहेबांचे त्यांचे फोटो लावण्यात यावे.
हां.
प्रोटोकॉलनुसार आदेशित करण्यात आलेला आहे शिवाजी महाराज त्यांचे फोटो लावण्यास.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.